सातारा जिल्ह्यातील एका सुपुत्राला पवार साहेबांनी महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी दिली. हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या, पवार साहेबांच्या विचारांचा आहे. अशा विचारांच्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून संधी मिळाली. मी जनतेचे आभार मानतो. ज्यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला त्या नेतृत्वाचा आशीर्वाद घेऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन त्यांची ऊर्जा घेऊन पुढचा माझा प्रवास हा त्यांच्याच विचारांचा महाराष्ट्र घडवण्यासाठी राहणार आहे. शेतकऱ्यांचा, तरुणांचा महाराष्ट्र परत उभा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचे शनिवारी निवडीनंतर उंब्रज येथे जोरदार स्वागत करण्यात आले. उंब्रज बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, कराड उत्तर तालुका अध्यक्ष देवराज पाटील, माजी शिक्षण व अर्थ समिती सभापती मानसिंगराव जगदाळे, सह्याद्री कारखान्याचे संचालक जयंत जाधव, सोमनाथ जाधव, डी बी जाधव, काशीनाथ निकाळजे, पैलवान संजय थोरात, गोपाळराव येळवे, विलास डांगरे, राजीव रावळ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शशिकांत शिंदे म्हणाले, प्रदेशाध्यक्ष निवडीनंतर उंब्रजमध्ये आपण येत आहे, कराडला चाललाय प्रीती संगमावर, काय प्रतिक्रिया?
उमरजचं माझं जुनं नातं आहे आणि मला वाटतं की सातारा जिल्ह्यातल्या एका सुपुत्राला आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा, पवार साहेबांच्या, पी डी पाटलांच्या, किसनवीरांच्या विचाराचा आणि अशा विचाराच्या असलेल्या नेतृत्वाच्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून आज मला या साताऱ्याचा सुपुत्र म्हणून संधी मिळाल्याबद्दल आज जनतेचा आभार मानत असताना, त्यांचं स्वागत स्वीकारत असताना चव्हाण साहेबांच्या समाधीला नतमस्तक होऊन भविष्य काळातली त्यांची ऊर्जा घेऊन परत एकदा ज्यांनी मंगल कलश महाराष्ट्राचा आणला त्या नेतृत्वाचा आशीर्वाद घेऊन पुढचा महाराष्ट्र त्यांच्याच विचाराचा घडवण्याची प्रेरणा घेऊन मी या ठिकाणी जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी नतमस्तक होऊन उमरजच्या आज छत्रपतींचा मावळा हा निश्चितपणाने या उद्याच्या जबाबदारीतून महाराष्ट्र या शेतकऱ्यांचा, तरुणांचा महाराष्ट्र परत उभा करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.